यात काय एवढं परंतु मॉल मध्ये साधी कॅरी बॅग फुकट मिळत नाही तो शेतकरी आहे शेतकरी जगला पाहिजे कारण कितीही इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काही आपल्याला डाउनलोड करून मिळणार नाहीये शेतकरी जगाचा पोशिंदा आहे म्हणून मी चिखलोळ येथील इयत्ता नववीची विद्यार्थिनी कोमा दत्तन त्रिभुवन आपल्या समोर विषय मांडणार तो महाराष्ट्राचे येथे उपस्थित माझे शेतकरीचे बंधू आणि भगिनी शिक्षक आणि सुईच्या बारीक निरीक्षण करून दूध दुद, आणि पाणी करणारे परीक्षक सर्वांना माझा मी तुमच्या समोर विषय मांडते शेतकरी राजा उभ्या जगाचा पोशिंदा मित्रांनो माझा बाप शेतकरी राजा उभ्या जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या बापावर काय परिस्थिती आली आहे ते तुमच्या समोर मांडते

मनापासून आभार म्हणत हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला अहो आभार मनापासून आभार म्हणत हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला साहेबाची तंबाखू तंबा मधा पाठीमागचा शिपाई बोलला अय दैवान्या आधी ऍडव्हान्स जमा कर माहित नाही का तुला साहेब पैशाशिवाय कशालाच बोलत नाही आणि खडी साखर चाल सरांचा डाईट चालू त्यात गोड खाल्लेला चालत नाही चार दाणे खडी खालणारा डाईट मध्ये टेबला खायच्या नोटा खाना बसाल काय का। प्रश्न सखारामना मनातल्या मनात फाईल मंजुरी दिशातून पाच हजार गेले फाईल बँकेत जमा झाली की तुम्हाला नोटा देतो लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही ना ना। लागेल तर या वर्षी शेतात पण कांदा पेरणार नाही पण मायेची शपथ घेऊन सांगतो साहेब ठरलेला हप्ता ठेवणार नाही ठरलेला हप्ता ठेवणार नाही चालत चालतं आठवणीने आणून काहीच हरकत नाही महोदय म्हणे चालत आहे चालतंय आठवणीने आणून काहीच हरकत नाही अरे तुला तर माहितीये आपल्या सईशिवाय फाईल पुढे सरकत नाही तुला तर माहितीये आपल्या सईशिवाय फाईल पुढे सरकत नाही साहेबांच्या तंबाखूसाठी मला हात शिपायानं पटकन झटकला ओहो साहेबांच्या तंबाखूसाठी मला हात पटकन झटकला आणि दहा हजाराच्या फाईली पायी पन्नास हजार द्यायला लागून सखाराम झाडाले जाऊन लटकला अशी बापाची। घेण्याची वेळ येते तरी सुद्धा तरी सुद्धा त्यांनी शेती करणं काही सोडलं नाही मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करत होते तेथील एका पत्रकाराने आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात यावर तुमचं उत्तर काय तर आपल्या भारताचे कृषी मंत्री म्हणतात मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात ते त्यांच्या प्रेम प्रकरणामुळे आणि दारूमुळं हाच पत्रकार हाच प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन मराठवाडा विदर्भातील एका शेतकऱ्याच्या मुलाकडे येतात आणि विचारतात त्याला बाबा रे तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं असं आपल्या भारताच्या कृषी मंत्र्यांचं म्हणणं आहे यावर तुझं उत्तर काय तर लक्ष देऊन ऐका मित्रांनो तो मुलगा काय म्हणतो बरोबर आहे साहेब माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम परंतु साहेब कृषी मंत्र्यांना कळालेलं प्रेम ते बाया बापड्यांच असावं पण मला कळेल प्रेम माझ्या बापानं आयुष्यभर या जमिनीवर केलंय आकाशातून पाऊस पडला नाही आणि जमिनीतून पीक नाही साजिकच नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली साजिकच नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्युटी आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का नाही जेव्हा लाईट येईल तेव्हा शेताकडे धावत जावं लागतं जेव्हा पाऊस येईल तेव्हा पिकाकडे पाहावं लागतं आणि घरचं टेन्शन काही कमी असतं तरी सुद्धा तरी सुद्धा

शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लागता का म्हणे अशी शिव आज्ञा होती परंतु आज आज चित्र बदलले बदललंय आज माझ्या शेतकरी बापाला तुम्ही विचारत सुद्धा नाही सर कांदा लागणी पासून कांदा निघणी पासून कांदा खांडून ट्रॅक्टर भरून मार्केटला जाऊन भाव व वजन कळे पर्यंत माझ्या बापाच्या मनात एक भीती असते मी आणि माझ्या परिवाराला केलेल्या कष्टाचं चीज होईल का मी आणि माझ्या परिवारानं केलेल्या कष्टाचं चीज होईल का आणि आता आता तर कांद्यावरच निर्यात बंदी आली सर कांद्यावरच निर्यात बंदी आली जाता जाता पुन्हा एकदा हेच सांगते कितीही इंडिया झाली